आज मी तुम्हाला दाखवणार आहे मुळ्याचं लोणचं. त्यासाठी बघा 250 ते 300 ग्रॅम मुळा घेतलेला आहे वजनाच्या मापानं. त्याला काय केलेलं आहे मग ते स्वच्छ धुवून पुसून त्याची पूर्णपणे साल काढलेली आहे. आणि ह्या मुळ्याला काय केलेलं आहे माहिती आहे का, 2 चमचे मीठ लावलं होतं. ह्या चमच्याच्या मापानं 2 चमचे मीठ लावून घेतलं होतं आणि चांगलं चोळून झाकून ठेवलं होतं. झाकल्यानंतर ह्याला सुटतं पाणी. पाणी सुटल्यानंतर पूर्णपणे पाणी पिळून काढायचे आपल्याला, बिलकुल पाणी ठेवायचं नाही त्याच्यामध्ये. आणि नंतर एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये फॅन खाली तुम्ही एक 4 ते 5 तास सुकवू शकता. बघा आता हे सगळं मस्त असं सुकवून मी घेतलेलं आहे. नाहीतर काय करायचं माहिती आहे का, जर कडक ऊन असेल ना तर कडक उन्हामध्ये 2 तास जरी हे सुकवलं तरी चालतं. आता त्यात टाकायसाठी बघा मी ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्यांना काय केलेलं आहे असं मधोमध मी कट केलेलं आहे. आणि ह्या मिरच्या जे घेतल्यात का नाही, एक 10 ते 12 मिरच्या आहेत, थोड्या जास्त जरी घेतल्या तरी तुम्ही चालू शकते. तेल बघा मी गरम करून घेतलेलं आहे आणि चांगलं कडक गरम केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे बघा बारीक एकदम मोहरी, ह्या चमच्याच्या मापानं 1 चमचा. ह्याच्यात टाकायचे आपल्याला हिंग पावडर आणि हे आता आपण थंड होऊन देऊया. आता जे तेल घेतलेलं आहे ना, ह्या पळीच्या ह्यानं 1.5 पळी मी तेल घेतलेलं आहे. तर थोडंसं तेल कमी पण घेऊ शकता आणि थोडंसं तुम्ही जास्त पण घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये घेतलेला आहे lonche masala. लोणचं मसाल्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे, त्याची पण लिंक तुम्हाला ह्या रेसिपी खाली भेटेल. आता lonche masala किती घेतलेला आहे माहिती आहे, ह्या चमच्याच्या मापानं सपाट चमचा घेतलेला आहे. त्यात टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ. आता हे पहिलं आपण आता मिक्स करून घेऊया. आता ह्यात टाकणारे ह्या मिरच्या. आता मिरच्याचं काय आहे माहिती आहे का, 2-3 तुकडे पण करू शकता. मी मधोमध कापून घेतल्या, त्यामुळे मी ह्या तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे मी तुकडे केले नाही आहेत. आता ह्याच्यामध्ये मी काय करणार आहे माहिती आहे का, हे गरमच आहे बरं का अजून आपलं. ह्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद. आपण मसाल्यामध्ये पण हळद टाकली होती बरं का, त्यामुळे आपण थोडीशी हळद टाकायची. आणि कोणतं पण आपण जेव्हा हे करतो ना त्यामध्ये, तेव्हा हे लक्षात ठेवायचं की वल्लं कुठलाही आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं नाही. जो तेल आपलं गरम आहे बघा, त्यात मी छोटा अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आणि आपण जो lonche masala जे केला होता ना त्यात पण आपली हळद होती. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आता त्यात टाकायचे बघा 4 चमचे विनेगर. आता त्यात टाकायचे आपल्याला बघा एका लिंबाचा रस. हे बघा एक लिंबू पूर्ण आपण टाकून घेतलेला आहे. तर हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. विनेगर का टाकायचं माहिती आहे का, खूप दिवस आपलं लोणचं टिकतं, त्यासाठी विनेगर टाकणं गरजेचं आहे आणि लिंबू टाकणं पण गरजेचं आहे. आता हे आपण जे हे केलं होतं ना त्याच्यामध्ये मोहरी आणि हळद, आता हे आपण आता टाकून घेऊया. आणि हे लक्षात ठेवायचं, पूर्ण थंड होऊन द्यायचं. मिक्स करून घेऊया. मस्त बघा मिक्स करून घेतलेलं आहे तेल टाकल्यानंतर. ह्याच्या अगोदर पण मी लोणच्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, ते खूप मस्त मस्त असं झटपट दाखवलेले आहेत. एकदम मस्त असं चवदार असं लोणचं होतं हे.